नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण गणेशाला वंदन करून आपण पुढच्या कथेला जाऊया. मागच्या कथेमध्ये आपण बघितलं पालीचा बल्लाळ गणपती, त्याचं महत्त्व आणि त्याचं कसं ते स्थान निर्माण झालं ती कथा आपण ऐकली. तीच कथा पुढे नेत जेव्हा बल्लाळाने ज्यांनी माझं देवालय तोडलं, ज्यांनी माझ्या गणरायाची मूर्ती फोडली, तो माणूस आंधळा होऊ दे, मुका होऊ दे, बहिरा होऊ दे, कुबडा होऊ दे, असे जे काही त्यांनी शाप दिला होता तो शाप त्याच्या स्वतःच्याच वडिलांना म्हणजे कल्याणला लागू झाला. आणि कल्याण हा पाली गावातला प्रसिद्ध व्यापारी कुबडा बनला, लोळा पांगळा बनला, मुका बनला, बहिरा बनला आणि त्याच्या अंगावरती इतक्या जखमा झाल्या, त्याच्यातून पू वाहू लागला, दुर्गंधी येऊ लागली, अगदी किळसवाणी. आणि त्याच्या बल्लाळच्या आईला म्हणजे इंदुमतीला कळेना की हे असं कसं काय झालं. आणि तिला जेव्हा ही कहाणी कळली की बल्लाळला त्याच्याच वडिलांनी म्हणजे कल्याणी म्हणजे आपल्या नवऱ्याने मारलेलं आहे खूप आणि तो जंगलामध्ये त्याला बांधून ठेवलं आहे आणि त्याच्या शापामुळेच हे सगळं झालं आहे. तेव्हा ती त्याला शोधत शोधत वनामध्ये आली आणि त्याच्या पाया पडली. तेव्हा तिने बघितलं की तो शांत चित्ताने गणरायाची उपासना करत वनामध्ये बसलेला आहे. आणि तिने सगळ्या नगरवासियांना ओरडली. ती म्हणाली, काय माझ्या मुलावरती, इतक्या सुंदर चांगल्या मुलावरती, सुपुत्रावरती तुम्ही खोटे आरोप घेतले, तो देवाचंच नाव घेत होता आणि तो काही कोणाला त्रास देत नव्हता, असं असताना तुम्ही त्याला का त्रास दिलात? आणि ती आपल्या मुलाच्या पाया पडली आणि म्हणाली, तू खरा गणेश भक्त आहेस, पण तुझ्या शापामुळे तुझ्याच वडिलांना, माझ्या पतीला असा रोग झालेला आहे, त्या रोगामधून तू त्यांची मुक्तता कर आणि ते पूर्ववत होऊ दे, तो चांगला आहे माणूस. तर तो म्हटला, आई आता माझा मार्ग वेगळा आहे आणि मी हा शाप जो आहे तो गणरायाची जी देवालय किंवा मूर्ती तुम्ही तोडली त्याच्यामुळे मिळालेला, त्याच्यातून तशी सुटका होणार नाही, ह्या जन्मी तरी ती सुटका नाही होणार. पुढच्या जन्मी तुम्ही ह्या जन्मी फक्त गणेशाची भक्ती करा, कमीत कमी 12 वर्ष तपश्चर्या करा, त्याच्यानंतर पुढच्या जन्मी हाच माणूस तुझा पुत्र म्हणून जन्माला येईल आणि तो असाच जन्माला येईल, कोबडा मुका बहिरा असाच जन्माला येईल, अंगाला दुर्गंधी असणारा असाच. आणि त्याची 12 वर्ष तुम्ही त्या जन्मी पुढच्या जन्मीसुद्धा 12 वर्ष जेव्हा तुम्ही तपश्चर्या कराल गणरायाची, त्यावेळेला तो रोगमुक्त होईल गणरायाच्या कुठल्या तरी भक्तामुळे आणि तो रोगमुक्त झाल्यानंतर गणराया त्याला प्रत्यक्ष दर्शन देईल, तुम्हाला दोघांनाही तो दर्शन देईल, एवढाच मी तुम्हाला सांगतो. आणि ती आपल्या मुलाच्या परत पाया पडली, म्हणाली, तिला थोडंसं समाधान वाटलं की काहीतरी आता आपल्या हातामध्ये थोडासा उपाय, ह्या जन्मी नाही तर पुढच्या जन्मी तरी आपण त्याच्यातून मुक्त होऊ म्हणून ती आपल्या नवऱ्याला घेऊन तपश्चर्याला लागली. गणरायाची तिने तपश्चर्या केली. असेच 12 वर्ष गेले, त्या दोघांचाही मृत्यू झाला. आणि पुढच्या जन्मी तीच स्त्री इंदुमती त्या कल्याणची आई म्हणून जन्माला आली. आणि जसं त्यांनी ह्यांनी ही गोष्ट विश्वामित्र ऋषी भीमक राजाला सांगता आहेत आणि त्यांनी सांगितलं की ती जी स्त्री होती तिचंच नाव कमला आणि तो जो पुत्र म्हणून कल्याण जो जन्माला आला तिचा तोच म्हणजे दक्ष. आणि या दक्षाला आणखीन एक आशीर्वाद बल्लाळने दिला होता की हा राजा पण बनेल. तर तसा जेव्हा हा दक्ष जन्माला आला त्याच्यानंतर 12 वर्ष त्याला खूप त्रास झाला. मग गणरायाचं दर्शन झालं दोघांनाही, मुद्गल मुनींचं दर्शन झालं, मुद्गल मुनींचा आशीर्वाद मिळाला आणि त्याच्यामुळे नंतर तो पुढे राजाही बनला. तर तो राजा कसा बनला, तर एक कौंडिण्यपूर नावाचं नगर होतं आणि त्याच्यामध्ये चित्रसेन नावाचा राजा राज्य करत होता आणि त्याला मूलबाळ नव्हतं. आणि त्याला मूलबाळ नव्हतं पण त्याचं प्रजेवरती खूप प्रेम होतं. त्यांनी आपल्या स्वतःच्या संततीसारखंच प्रजेला सांभाळलं होतं आणि प्रत्येक व्यक्तीवरती तो प्रेम करत होता. आणि असं असतानाच त्याचा मृत्यू झाला. त्याचा मृत्यू झाल्यानंतर त्याची स्त्री, त्याची पत्नी खूप रडायला लागली आणि म्हणाली की आम्हाला आता मूल नाही, बाळ नाही, काहीच नाही, आम्ही कसं राहायचं आणि माझ्या नवऱ्याचं हे शेवटचं कर्म कोण करणार? सगळ्या प्रजा स्तब्ध झाली. असाच काही काळ 10-15 मिनटं गेल्यानंतर त्याच्यातला एक तेजस्वी ब्राह्मण उठला आणि तो म्हणाला की तुम्ही सर्व प्रजा ही त्याची संतती आहात, तेव्हा तुम्हाला प्रत्येकाला तुमच्यापैकी कोणालाही याचं शेवटचं कर्म करण्याचा अधिकार आहे आणि तुम्ही सर्वांनी त्याच्या मुलासारखं त्याचं कर्म केलं पाहिजे, असं त्यांची सांत्वना केली. आणि मग त्याच प्रजेतल्याच एका माणसाकडून त्याचं शेवटचं कर्म करून घेतलं आणि सर्व ते विधी पूर्ण प्रजेकडून करून घेतले आणि प्रजा रडत रडतच घरी गेली. त्यांना खूप वाईट वाटलं, आपला राजा गेला. आणि मग त्यांनी त्याच ब्राह्मणानंतर त्यांनी सांगितलं की ह्या राजाचा एक हत्ती खूप बुद्धिवान आहे, त्याचं नाव आहे गहन.
तर ह्या गहनाच्या सोंडेमध्ये तुम्ही याची फुलांची माळ द्या आणि प्रजेला उभ्या करा आणि या प्रजेमध्ये ह्या हत्तीला सोडून द्या. हा हत्ती ज्या माणसाच्या गळ्यामध्ये ही माळ घालेल तो हा आपल्या देशाचा कारभार सांभाळेल आणि तो राजा बनेल. आणि त्याप्रमाणे त्यांनी तो गहन हत्तीला सोडून दिलं आणि त्या हत्तीने त्या दक्षाच्या गळ्यामध्ये हार घातली आणि तो दक्ष राजा झाला. अशा रीतीने गणेशाने जो त्याला बल्लाळाने जो दिलेला आशीर्वाद होता आणि गणेशाच्या दर्शनामुळे त्याला जे पुण्यकर्म निर्माण झालं त्याचं, त्याच्यामुळे दक्ष राजा झाला. आणि हा जो दक्ष आहे ही गोष्ट विश्वामित्र ऋषी भीमक राजाला सांगतायत आणि भीम राजाला सांगत असताना ते सांगतायत, बघ हे तुझ्या मागच्या 7-8 जन्मापूर्वीची ही कथा आहे आणि तो हा दक्ष हा तुझा पूर्वजन्मीचाच पूर्वज आहे हा. आणि या दक्षाने गणेशाची प्रार्थना कधीही सोडली नाही. त्याच्यानंतर त्याची पुढची पिढी म्हणजे बृहत्केतू, त्यांनीही सोडली नाही. मग त्याचा मुलगा सुलभ, त्यांनीही ही गणेशाची आराधना चालू ठेवली. त्याच्यानंतर दीपकेतू, सुलभानंतर दीपकेतू, खड्गधर आणि चित्रसेन हा त्याच्या पिढीतलाच आहे. असे ते 7-8 राजे आहेत आणि त्या चित्रसेनाचा हा मुलगा म्हणजे आता तू आहेस. तर हा भीमराजाला विश्वामित्र ऋषी ही कथा सांगतात, ही तुझी पूर्वजांची पुण्याई आहे की त्यांनी सतत गणेशाची आराधना केली. मग भीमराजा म्हणतो की मला कधी गणेशाचं दर्शन होणार? तेव्हा विश्वामित्र ऋषी त्याला सांगतात की मागच्या सगळ्यांनी गणेशाची आराधना केली पण तू मात्र ती सोडून दिलेली आहेस, तर तुला ते कसं गणेशाचं दर्शन होईल ते आपण आता पुढच्या कथेमध्ये बघूया. कथा कशी वाटली नक्की सांगा. नमस्कार.